विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी भवनमध्ये सातारा जिल्ह्यातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी संवाद मेळाव्याचे आयोजन सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कोरेगाव मतदारसंघाचे आमदार शशिकांत शिंदे यांच्याकडून केले गेले होते. यावेळी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह navimumbai, मुंबईसह सातारा, कोरेगावमधील नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेता चौऱ्याऐंशीचा युद्ध, तरुण योद्धा आज शेतकऱ्यांच्या बांधावर आणि तरुणांच्या शिक्षणाच्या आणि नोकरीच्या संदर्भात चर्चा करते. आणि खरोखरच आपलं सर्वांचं भाग्य आहे का आपला नेता पवार साहेबांच्या अतिजवळ आहे आणि त्याचाच फायदा घ्यायचा असेल तर आपापल्या याच्यामध्ये बदल करा. मगाशी बऱ्याचशा लोकांनी सांगितलं शशिकांत शिंदे असं आहे, शशिकांत शिंदे, अरे आपण कार्यकर्ता आहोत, आपण ठरवूया. मी आजपासून शशिकांत शिंदे, मी आहे कोरेगावचा आमदार. हा विचार करा, मनाशी पक्का निश्चय करा. शशिकांत शिंदेला निवडून आणायचं असेल तर आपल्यात बदल करा. आपण शशिकांत शिंदे आहोत, मी आमदार होणार आहे. ज्यावेळी ही भावना तुमच्या मनात येईल तेव्हाच आपला उमेदवार निवडून.
आज आपण विजय कसा मिळवायचा, विजय कसा मिळवायचा ही रणनीती आखायला खरं तर आपण इथे जमलेलो आहे. कोरेगाव तालुक्यातला सध्याचा आमदार किती उद्धट आहे हे मी सांगायची गरज नाहीये. फक्त तुमचं यूट्यूब चालू करा, टीव्ही चॅनल ऑन करा आणि त्याचे शब्द ऐका. आपला नेता शिंदे साहेब, अहो जनसामान्यांचा नेता आहे. कोणी यायचं, साहेबांचा हात धरायचा, साहेब माझं हे काम करा ना. प्रत्येक तालुक्याचा जो आमदार आहे त्याला फक्त तालुका बघायचा असतो. आज साहेबांना माथाडी संघटना बघायची आहे, महाराष्ट्रभरातली, navimumbai बघायची आहे, सातारा जिल्हा बघायचा आहे, कोरेगाव मतदारसंघ बघायचा आहे आणि त्याचबरोबर पक्षीय राजकारण पवार साहेबांच्या सोबत करायचं आहे. म्हटल्यावर हा व्यक्ती किती व्यस्त असेल. या निमित्ताने फक्त आपल्याला एकच सांगतो, आपला विजय निश्चित आहे. आपण आमचे नेते आहात आणि आपण या वेळेस विधानसभेमध्ये जाणार आहात, या राज्याचे मंत्री बनणार आहेत ही खात्री देतो, हा शब्द देतो.
शशिकांत शिंदे शिंदे साहेबांचा आवाका किती आहे? एक खेडेगावातल्या लोकांचा, सामान्य माणसांचा विचार करणारा, आजपर्यंत लोकांना मंत्रालय माहीत नव्हतं.
पण ते खेडेगावातल्या लोकांना, तरुण मंडळींना आम्हाला ज्यावेळेला आमच्या गावात ग्रीन हाऊस झाले होते त्यावेळेला अधिक अडचणी येत होत्या, लोन संदर्भात असतील, सबसिडीच्या मार्फत असतील. त्यावेळेला साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्ही मुंबईला या, आपण मंत्रालयात मिटिंग घेऊ आणि त्या ठिकाणी जाऊ. त्यावेळेला आम्ही सर्वजण या ठिकाणी मुंबईला आलो आणि आम्हाला मंत्रालय पहिल्यांदा दाखवलं. ते सन्माननीय शिंदे साहेब यांच्यामुळे आम्हाला मंत्रालयात जायची संधी मिळाली. आमदार म्हणून या ठिकाणी जी आता होऊ घातलेली निवडणूक आहे त्यामध्ये साहेबांना प्रचंड मताने आपण विजयी करावा असं मी आपल्याला विनंती करतो. साहेबांची खूण आहे तुतारी फुकणारा माणूस, या चिन्हावर आपण भरघोस मताने मतदान करावं आणि साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मंत्रिपदाची शपथ घेताना आपल्याला पाहायचे आहे.
साहेबांचं मी गेली एक वर्ष बघतोय की हा व्यक्ती समाजासाठी रात्रीच्या एक वाजता झोपतोय, सकाळी सहा वाजता उठतोय आणि पायाला भिंगरी बांधून संपूर्ण तालुका पिंजून काढतायत. परंतु साहेब, आपल्या कामाशी मी प्रेरित होऊन तुमच्याकडे आलो, तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केला. मला आपण सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचं उपाध्यक्ष केलं. प्रथमतः मी आमच्या हातगाडी कामगारांच्या वतीनं आणि कोरेगाव तालुक्याच्या वतीनं आपले स्वागत करतो आणि आभार मानतो. मित्रो, आपण जर आता ह्या वेळेला ढिलं बसलो ढिलं तर संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ पुढील किती वर्ष गुलामगिरीत जाईल ह्याचा तपास लागणार नाही. मित्रो, अतिशय काटेकोरपणानं, बारकाईनं आजपासून उद्यापासून एवढी सगळी जण जर आपण कामाला लागलो तर शंभर टक्के साहेबांचा विजय होईल, यात काडी मात्र शंका नाही.
एवढा माज, एवढी सत्तेची मस्ती ही आपल्याला जर घालवायची असेल, आपल्याला स्वाभिमानानं जगायचं असेल तर मात्र तुम्हाला शिंदे साहेबांसाठी शंभर टक्के योगदान द्यावं लागेल आणि गावातलं शंभर टक्के मतदान करावं लागेल. जे बाहेरगावी राहतात लोक त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांचं नियोजन तर आम्ही कार्यकर्ते मिळून करू, साहेबांचा आदेश असेलच. त्या नियोजनाचं सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही प्रत्येकाने स्वतःहून मतदानाला उतरावं, हीच एक माझी विनंती राहील.
कैलासवासी शिवाजीराव पाटलाच्या नंतर खऱ्या अर्थानं माथाडी कामगाराला जर कुणी दिलासा दिला असेल तो आमदार शशिकांतजी शिंदे साहेबांनी दिला. आता त्या जिल्ह्यामध्ये साहेबांनी निवडणूक जिंकताना पूर्वीचा शशिकांत शिंदे आज दाखवण्याची गरज आहे. त्या जिल्ह्यामध्ये तालुके सहा आणि त्या सहा तालुक्यामध्ये प्रत्येक नेत्याचे कोरेगावमध्ये गट आणि ते साहेबाच्या विरोधात काम करतायत.
आणि त्या जिल्ह्यामध्ये साहेब नेते असताना प्रत्येक नेता तपल्या पद्धतीनं तपल्या तालुक्याचं ते नियोजन करून त्या पद्धतीनं तपला विजय मिळवून घेतोय. परंतु कोरेगावमध्ये शशिकांत शिंदेला हरवायचं ह्या पद्धतीचं ज्या वेळेला काम होतंय त्यावेळेला निष्ठावंत काय करतायत? नव्या मुंबईची जर साहेब आले तर संपूर्ण निष्ठावंतांचा पॉवर हॉल भरून जातोय, परंतु प्रत्येक तालुक्यातला आज इथं कार्यकर्ता आहे, म्हणजे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातला कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्यांना जर ठरवलं की ज्या तालुक्यातला जर कार्यकर्ता असेल त्यांनी ठरवलं की माझ्या नेत्याच्या विरोधात जर काम केलं तर आम्ही सुद्धा तुमच्या विरोधात काम करू, असं जर ठरवलं तर शंभर टक्के त्याला वळण वेगळं लागेल.
येणारी विधानसभा ही आपल्याला शशिकांत शिंदे यांना विजय करायचा आहे आणि आपण साहेब सर्व कार्यकर्त्यांना ताकदीनिशी आता त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण एक पर्सनल नंबर ठेवा, तो माणूस तुमच्याबरोबर ठेवा. सर्व कार्यकर्त्यांना नव्याण्णव सारखं पुन्हा एकदा बळ द्या. जावली तालुक्यामधून जसा आपला विजय झाला त्यानंतर कोरेगाव तालुक्यामध्ये मातबर नेते शालिनीताई पाटील यांना सुद्धा आपण पाडलं. आपला या कार्यक्रमामध्ये संवाद आणि कार्यकर्त्यांचं आभार मानायचे आहे तुम्हाला. पण आपण साहेब कुठली जास्ती न घेता, कुठलाही विचार न करता सर्व माथाडी कामगार असो, सर्व सातारा जिल्ह्यामधील कामगार असो, सर्व मंडळी आपल्याशी ताकदीनिशी उभा राहील, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
लोकसभेला जो आपल्याला फटका बसला, आपला थोडासा गाफीलपणा म्हणा किंवा विधानसभेसुद्धा तेच झालेले, हे आपल्याला परत चूक करायची नाही. आणि या ठिकाणी शिंदे साहेबांना आणि सर्वात महत्त्वाचे आपले नेते पवार साहेब यांचा जिथं थोडासा कमीपणा आलेला आहे, तर हे आपल्याला भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आपल्या तालुक्याचे नेते आणि सर्व सर्व लोकांनी या ठिकाणी भरभरून मताने निवडून द्यायचं, एवढी साळा विनंती करतो.
यावेळी सध्या सर्वत्र पैशांचे राजकारण केले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी एका मतदारसंघासाठी शंभर कोटी रुपये खर्च केले गेले. साताऱ्यात सत्तर ते ऐंशी हजार मते तीन ते चार हजार रुपये देऊन खरेदी करण्यात आल्याचा आरोप शशिकांत शिंदेंनी यावेळी केला. तसेच राज्यात महायुतीचे सरकार सत्तेचा दुरुपयोग करत आहे. मुंबई महानगरपालिकेची कामे गुजराती ठेकेदारांना देण्याचे राजकारण केले जात आहे. मुंबईसह संपूर्ण राज्य लुटण्यासाठीच दिल्लीश्वरांना सत्ता हवी आहे, असा आरोपही शशिकांत शिंदेंनी यावेळी केला आहे. पाहुयात त्या रिपोर्टमध्ये.
दिल्लीकरांना ही मुंबई त्यांना पाहिजे.
काय आली बेस्टमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, नोकऱ्या कुठे राहिल्या? मुंबईचा सोन्याचा भाव असलेल्या जमिनीला आपल्या हातात घेण्यासाठी महाराष्ट्राची आणि मुंबईची सत्ता त्यांना पाहिजे, अशा प्रकारची एक यंत्रणा या ठिकाणी काम करते. परवाच्या दिवशी मुंबई महानगरपालिकेचे काही कॉन्ट्रॅक्टर आम्हाला भेटले. इतिहासामध्ये पहिल्या प्रथम गुजरात आणि दिल्लीच्या लोकांना शिफारस करून कॉन्ट्रॅक्ट द्या म्हणून सांगण्याचा प्रयत्न झाला. तुमच्या जमिनी, तुमचा उद्योग, तुमचे सगळे धंदे बाहेर नेण्याचा प्रयत्न होतोय. ही महाराष्ट्राची मुंबई आहे आणि महाराष्ट्र काय हे तुम्हाला दाखवून द्यावं लागेल, म्हणून निवडणूक महत्वाची आहे. त्यांना माहिती आहे पैसे देऊन आता आम्ही माणसं खरेदी करू शकतो आणि माणसं खरेदी केल्यानंतर आम्हाला सत्ता येऊ शकते. नाही सत्ता आली तर सत्तेची समीकरणं बदलण्यासाठी केंद्राच्या असलेल्या सगळ्या अधिकाराचा वापर करून जनतेने निवडून दिलेल्या सरकारचे प्रतिनिधी फोडायचे. तुम्ही मत देता त्या लोकांनी जर पैशासाठी व्यवहार करायचा, गद्दारी करायची. आणि म्हणून उद्याच्या माझ्या मुंबईकरांना एवढंच सांगेल की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार जर आलं, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सरकार जर आलं तर मी स्वाभिमानाने सांगेल की मुंबईतला तुमचा हक्क कोणी डावलू शकणार नाही, एवढा अधिकार करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आणि दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये विकासाच्या राजकारणापेक्षा आता पैशाचं आणि मस्तीचं राजकारण आलेलं आहे. जनतेला मी आव्हान करणार आहे, तुम्ही फार महत्वाचे आहात. गावात गेल्यानंतर तुम्ही इतिहास घडवू शकता याची मला कल्पना आहे. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकार झाले, शंभर शंभर कोटी रुपये खर्च करण्याची पद्धत नवीन राजकारणामध्ये आली. पवार साहेब त्या दिवशी म्हणाले, आमच्या वेळेला निवडणुकीला आम्ही फक्त मतं खासदारकीला मागायला जायचो, पैसा खर्च करण्याची प्रथा पहिली या भाजपने आणि महायुतीने आणली. शंभर कोटी माझ्याकडे तर शेवटच्या तीन दिवसामध्ये सत्तर हजार ते ऐंशी हजार मतं तीन तीन चार चार हजार रुपयांनी घेतली गेली. आणि मला अभिमान आहे, मी कार्यकर्ता साधा आहे, पण या राज्याचे दोन प्रमुख नेते सहा तारखेपर्यंत मुक्काम करून राहतात, तिथं शशिकांत शिंदेचा विजय आहे.